मित्रांनो, माझ्या एक नवीन कथेत आपल्या सर्वांचे स्वागत आहे. माझे नाव सुधा आहे आणि मी 45 वर्षाची स्त्री आहे. या वयात जर कोणाची साथ नसली तर आयुष्य नरकासारखेच असते. आम्ही घरचे पैसेवाले नव्हतो, पण आयुष्यात जरी पैसा नसला तरी सुद्धा आनंद मात्र होताच. माझा नवरा एका दुकानात कामाला होता आणि त्याला 15,000 पगार मिळायचा. त्या 15,000 मध्ये आम्ही 3 जण कुटुंबाचा सांभाळ करत होतो. कारण मी घरीच राहत होते, तसेच मला एक मुलगी आहे. आम्ही तिला फार लाडाने मोठे केले होते. तसेच तिथे शिक्षण सुरू असून आणि ती आता 18 वर्षाची झाली होती. त्याच वर्षी माझ्या नवऱ्याचे निधन झाले आणि त्यानंतर आयुष्यात काळोख येऊ लागला. कारण मी कुठेच कामाला गेले नव्हते, म्हणून काय करावे काय नाही काही समजत नव्हते. आमच्याकडे एवढा पैसा पण जमा नव्हता, पण माझ्या मुलीची मला साथ होती. ती म्हणाली, आई आपण काहीतरी करू आणि मी पण कुठे काम शोधते, तसेच तू जास्त काळजी करू नको. ती जास्त मोठी नसताना सुद्धा तिचा एवढा मोठा पाठिंबा असल्यामुळे मला फार मोठी सांत्वना मिळाली. त्यामुळे मन आता थोडे हलके झाले होते. नंतर इकडून तिकडून शोधल्यानंतर मला जॉब मिळाला आणि आता माझी मुलगी पण शिक्षणासोबत काम करू लागली. एक चांगले होते की आमचे स्वतःचे घर होते, त्यामुळे कमी पैशात आम्ही घर भागवू शकत होतो. हळूहळू दिवस जाऊ लागले आणि आता मुलगी 22 वर्षाची झाली होती. माझी मुलगी फार हुशार होती, कामात पण आणि शिक्षणात पण. ती कॉलेज आणि काम करून सुद्धा घरचे कामे करत होती. मी कामावरून आल्यानंतर जेवण तयार असायचे आणि आम्ही सोबत जेवण करायला बसत होतो. पण नवऱ्याची कुठेतरी आठवण मनात होतीच, कारण काही केले तरी नवरा हा नवराच असतो, त्याची जागा कोणीच घेऊ शकत नाही. आम्ही दोघेही कामावर जात असल्यामुळे थोडा पैसा आमच्याकडे जमा झाला होता आणि आता मुलीच्या लग्नाचे निरोप येऊ लागले. आमच्या नात्यामधला एक मुलगा होता, त्याला कुठलेच व्यसन नव्हते. त्याच्या आई बाबा आमच्याकडे आले आणि लग्नाची गोष्ट करू लागले. मुलगा पण ओळखीचा असल्यामुळे त्याच्याबद्दल माहिती सुद्धा होती. मुलीला विचारले तर मुलगी पण म्हणाली, आई तुला आवडला मुलगा तर मी तयार आहे. मुलीचे लग्न चांगल्या पद्धतीने पार पडले आणि ती आपल्या घरी गेली. पण आता मी घरी एकटेच होते. एकटे असल्यामुळे मला फारच वेगळे वाटत होते. याआधी मी एकटे कधीच घरी राहिले नव्हते. दिवस तर कामावर जायचा, पण रात्री त्या घरात शांतता आणि त्यात मी एकटे, त्यामुळे अनेक विचार येऊ लागले. मला अगोदरपासून अंधाराची फार भीती वाटायची, पण आता नाईलाज असल्यामुळे मला एकटे राहावे लागत होते. मी रात्री झोपताना पण लाईट सुरू करूनच झोपायचे. माझा स्वभाव हा अगोदरपासून चांगला होता, म्हणून मला नात्यामधले लोक आपल्याकडे राहायला बोलवत होते.
ते म्हणायचे, आमच्याकडे 2-4 दिवसासाठी राहायला ये म्हणजे तुला बरे वाटेल. पण मी दुसऱ्याकडे असे किती दिवस राहणार होते आणि प्रश्न होता माझ्या कामाचा. जर मी तिकडे राहायला गेले तर माझ्या काम पण हातातून जाऊ शकते, म्हणून मला कुठे जाता पण येत नव्हते. असेच दिवस जात असताना माझ्या बाजूला एक मुलगा राहायला आला. तो माझ्या शेजारी राहायला आला होता आणि बहुतेक त्याला इथे नोकरी लागली होती. सुरुवातीला मला तो मुलासारखाच वाटत होता, कारण तो घरी एकटाच दिसायचा आणि दिसायला पण जास्त मोठा वाटत नव्हता. आता शेजारी राहत असल्यामुळे कधी मी बाहेर असले तर त्याची नजर माझ्यावर पडायची. मी आता पण दिसायला छानच होते आणि मला नीटनेटके राहणे आवडत होते. मी नेहमी साडी नेसूनच कामाला जायचे, पण शेजारी राहणाऱ्या मुलाचे माझ्याकडे बघणे नेहमी सुरू होते. कधी कधी तो बघत असताना माझी पण नजर त्याच्याकडे जायची. अनेक दिवस असेच सुरू होते. पण एक दिवस आमची भेट झालीच आणि बोलणे पण झाले. ते उन्हाळ्याचे दिवस होते. मी तेवढ्या उन्हातच बँकेत गेले आणि बँकेचे काम करून घाईघाईने घरी आले, कारण मला आता कामावर पण जायचे होते. मी पायदळ बँकेत गेले होते. येताना उन्हामुळे मला घाम फुटला होता. लगेच घरी येऊन जास्त वेळ न थांबता कामावर जाण्यासाठी निघाले. पण मला अचानक चक्कर आल्यासारखे वाटले आणि बघतो तर 2 मिनिटातच मला चक्कर आला आणि मी खाली बसले. मी दाराचा बाहेरच बसले होते आणि चक्करमुळे माझे डोळे पण लागत होते. तो मुलगा पण बाहेर होता आणि माझ्याकडे बघत होता. त्याला सर्व गोष्टी लक्षात येताच तो धावत माझ्याकडे आला आणि मला काय झाले काय झाले विचारू लागला. पण मला त्यावेळेस काहीच समजत नव्हते. त्याने मला हाताने उचलून माझ्या घरी घेऊन गेला आणि माझ्या चेहऱ्यावर थोडे पाणी मारले. त्यामुळे मला थोडा होश आला आणि त्यानंतर त्याने मला पाणी आणून दिले. तो विचारू लागला, तुम्हाला काय झाले? पण आता सुद्धा मी बरोबर शुद्धीवर नव्हते. तो माझ्या किचनमध्ये गेला आणि काहीतरी शोधत होता. काही वेळानंतर माझ्यासाठी ग्लासात पाणी आणले आणि म्हणाला, तुम्ही पाणी प्या, तुम्हाला बरे वाटेल. मी ते पाणी पिल्यानंतर समजले की ते साखर पाणी आहे. तो माझ्या बाजूला बसून होता आणि मला काही वेळानंतर बरे वाटू लागले. आता मी पूर्णपणे शुद्धीवर आले होते. तर तो म्हणाला, आता तुम्हाला बरे वाटत आहे ना? मी त्याला मान हलवून हो म्हणाले. तर तो मला परत विचारू लागला, काय झाले होते तुम्हाला? मी सांगितले, मला चक्कर आला होता. तो बोलला, उन्हामुळे आला असेल. मी त्याच्याकडे बघून म्हणाले, बरे झाले तू मला आतमध्ये आणले, नाही तर मी पडले असते तर मला काही पण होऊ शकत होते. आता तो मला विचारू लागला, तुम्हाला बरे वाटत असेल तर मी जाऊ का आणि तुम्ही आराम करा. मी त्याला म्हणाले, नाही, मला कामाला जायचे होते आणि जातानाच मला असे झाले.
तो मला बोलला, जर तुम्हाला बरे वाटत असेल तरच कामाला जा. मी त्याला म्हणाले, आता मला बरोबर वाटत आहे. तर तो मला विचारू लागला, मी तुम्हाला सोडून देऊ का, नाहीतर मधात चक्कर आला तर अजून तुम्हाला प्रॉब्लेम होईल. आता माझ्या मनात विचार येऊ लागले की याला हो म्हणायचे की नाही. आमची ओळखी नसताना सुद्धा त्याने माझी मदत केली होती, म्हणून मी त्याला ठीक आहे बोलले आणि त्याने मला माझ्या कामावर सोडून दिले. या सर्व गोष्टीवरून लक्षात आले की तो मुलगा चांगला आहे. त्यानंतर मी जेव्हा त्याला दिसले तर तो सरळ माझ्या जवळ आला आणि म्हणाला, आता तुम्ही ठीक आहे ना? मी त्याला म्हणाले, हो मी ठीक आहे. आता त्याने माझी एवढी मदत केली होती म्हणून मी त्याला घरी बोलवले आणि म्हणाले, ये चहा घ्यायला. तो पण घरी येऊन बसला. आधी मी पाणी आणले आणि नंतर चहा बनवायला गेले. काही वेळानंतर चहा घेऊन आम्ही चहा पिऊ लागलो. तो मला म्हणू लागला, तुमच्याशिवाय घरी कोणी दिसतच नाही. मी त्याला सांगितले, घरी मी एकटीच राहते, माझ्या नवऱ्याचे निधन झाले आहे आणि मुलीचे लग्न झाले. तसेच मी पण त्याला विचारले, तुझे पण आई बाबा दिसत नाही. त्याने सांगितले, माझे आई बाबा गावी राहतात आणि मी इथे जॉब करतो. काही वेळ बोलण्यानंतर तो म्हणाला, मी निघतो, मला काम आहे आणि जर तुम्हाला आता कधीही काही प्रॉब्लेम झाली तर मला सांगू शकता. आणि तो निघून गेला. आता कधी तो दिसला की माझ्याकडे बघून स्माईल द्यायचा आणि मी पण त्याच्या स्माईलचे उत्तर द्यायचे. एकदा मी कामावर जात होते आणि तो पण घराचा बाहेर निघत होता. मी दिसताच तो मला बोलला, चला मी सोडून देतो. मी पण काही न बोलता त्याच्या गाडीवर बसले. त्याने मला माझ्या कामावर सोडले आणि तो जाऊ लागला. आता आमचे थोडीफार बोलणे होत होते. एकदा तो बाहेरून जेवण करून आला होता आणि त्याचा डब्बा तसाच होता, म्हणून त्याने मला बाहेरून आवाज दिला. मी बाहेर आले तर तो म्हणाला, माझा डबा आज मी खाल्ला नाही कारण मी बाहेरून जेवण करून आलो आहे, तुम्हाला हवा का डब्बा? मी त्याला आतमध्ये बोलावले आणि तो डब्बा घेतला. मी गमतीने म्हणाले, तू लग्न करून घे म्हणजे तुला बाहेरून डब्बा आणायची आवश्यकता पडणार नाही. तो म्हणाला, माझे लग्न झाले आहे आणि माझी बायको आता माझ्याजवळ राहत नाही. मी त्याला कारण विचारले तर त्याने सांगितले, लग्नानंतर ती काही दिवस माझ्याकडे राहिली पण त्याच्यानंतर तिला कोणीतरी दुसरे आवडले, त्यामुळे ती त्याच्यासोबत निघून गेली. म्हणून मी आता लग्नाचा विषयच कमी केला. मी त्याला विचारले, तुझ्याकडे बघून वाटत नाही तुझे लग्न झाले असेल. तर तो म्हणाला, मला खूप जण असे म्हणतात की वयानुसार फार लहान दिसतो, पण मी दिसायला जरी लहान असलो तरी वयाने मोठा आहे. मला त्याच्याकडे बघून थोडे वाईट वाटत होते, कारण त्याची चुकी नसताना त्याची बायको त्याला सोडून गेली होती. पण आता हळूहळू आमचे बोलणे वाढत होते. त्याला सुट्टी असली की तो माझ्या घरी यायचा आणि मला पण तो आला की थोडे बरे वाटायचे.
कारण एकटीला मला घरी करमत नव्हते आणि तो बोलत असल्यामुळे मनाला पण थोडा समाधान वाटायचा. असे वाटायचे की कोणीतरी आपल्या सोबत आहे. मला मार्केट जायचे असेल तर आता मी त्यालाच घेऊन जात होते. तसेच काही काम असेल तर तो माझे करून द्यायचा. कधी कधी तर तो म्हणायचा, आज मला डब्बाचे जेवण खायला फार त्रास येत आहे म्हणून आपण बाहेर जेवायला जाऊ. आणि मी पण त्याच्यासोबत जाऊ लागले. असे होत असताना बहुतेक त्याला मी आवडू लागले होते. पण माझ्या मनात अनेक प्रश्न येत होते की आता माझे एवढे वय होते म्हणून त्याच्यासोबत फिरणे योग्य आहे की नाही. पण मी एक मित्र म्हणून त्याच्यासोबत जात होते. आता त्याचे माझ्या घरी नेहमी येणे जाणे सुरू असायचे. आम्ही सोबत राहून फार गप्पा गोष्टी करत होतो आणि मला पण या सर्व गोष्टी छान वाटू लागल्या. कधी कधी तो माझी मस्करी पण करू लागला. मस्करीमुळे मला कुठेतरी या गोष्टी चांगल्या वाटत होत्या. आम्ही एकमेकांना आयुष्याच्या पूर्ण गोष्टी सांगितल्या होत्या. असेच करता करता आम्हा दोघांना सोबत राहून आता फार दिवस होऊन गेले होते आणि त्या दिवसात माझे मन पण थोडेफार त्याच्याकडे जाऊ लागले. पण माझ्या मनात आता पण अनेक प्रश्न निर्माण व्हायचे. आणि एकदा तो मला म्हणाला, मला तुमच्या सोबत आयुष्यभर राहायचे आहे. अगोदर मला त्याच्या शब्दावर विश्वास बसला नाही. मी त्याला म्हणाले, उगाच काही पण मस्करी करू नको. तो परत मला म्हणाला, मी मस्करी करत नाही, मला खरंच तुमच्या सोबत पूर्ण आयुष्य राहायचे आहे. त्याला मी सांगितले, मी तुझ्यापेक्षा फार मोठे आहे आणि तू माझ्यापेक्षा लहान आहे. तो मला म्हणाला, मला तुम्ही मोठे असले तरी काही हरकत नाही आणि मला तुमच्यासारख्याच एका स्त्रीची आवश्यकता होती, कारण तुम्ही स्वभावाने तसेच अनेक गोष्टींमध्ये फारच छान आहात आणि जर तुम्हाला मी चांगला वाटत नसेल तर तुम्ही आत्ताच मला नाही म्हणू शकता. पण मी त्याला नाही पण म्हणू शकत नव्हते, कारण तो वाईट नव्हताच. मी त्याला म्हणाले, मला काही दिवस दे, मी तुला सांगते. आता तो जाऊ लागला आणि जाताना मला बोलला, जेव्हा तुमचे उत्तर येईल तेव्हाच मी आता तुमच्याकडे येणार. त्या दिवशी रात्रभर मी त्याच विचारात होते. मला त्या दिवशी झोपच लागली नाही. 2-3 दिवस सतत डोक्यात तेच चालू होते आणि तो माझ्या घरी पण आता येत नव्हता. मी माझ्या मुलीला सर्व गोष्टी सांगितल्या तर ती म्हणाली, आई तुझी इच्छा असेल तर तू त्याच्यासोबत राहू शकते, कारण तुला पण कोणाची साथ हवी आहे आणि केव्हापर्यंत तू एकटी राहशील, त्यामुळे हा निर्णय तुझा आहे आणि मी तुझ्यासोबत आहे. आता मुलीकडून हो मिळाल्यानंतर मला फार छान वाटत होते. आणि दुसऱ्या दिवशी मी त्याला आवाज दिला आणि तो माझ्या घरी आला.
तो एकटक लावून माझ्याकडे बघत होता आणि आपल्या प्रश्नाचे उत्तर त्याला हवे होते. मी त्याला म्हणाले, मी फार विचार केला आणि मला पण वाटले की मला पण कोणाची तरी साथ हवी आहे आणि ती साथ मला तुझ्यासारख्याच व्यक्तीची हवी होती, त्यामुळे आता आपण आयुष्यभर सोबत राहू शकतो. माझे हे शब्द ऐकल्यावर त्याचा आनंद तर आता फारच वाढला होता. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळीच खुशी दिसून येत होती. त्यानंतर तर आमचे वागणे बदलून गेले, कारण आता आम्ही नवरा बायको होणार होतो. काही दिवसानंतर आता आम्ही सोबतच जेवण करत होतो. तो मला पूर्ण वस्तू आणून देत होता. मी त्याला म्हणाले, आता तू माझ्याकडे राहू शकतो, तर तो बोलला, ठीक आहे, काही दिवसानंतर येतो. आणि एके रात्री आम्ही जेवण करून सोबत बसून होतो. बाहेर थोडे आभाळ गडगडत होते आणि पाऊस पण सुरू झाला होता. त्याला काय वाटले माहीत नाही, तो माझ्या थोडा जवळ आला. आता मला पण ती वेळ थोडी वेगळीच वाटत होती. तो येऊन नको त्या गोष्टी करू लागला आणि त्यामुळे माझ्या अंगात आग पसरू लागली, कारण अनेक दिवसानंतर हा वेळ माझ्या आयुष्यात आला होता. तो अजूनच पुढे जाऊ लागला आणि मी पण त्याला साथ देऊ लागले, कारण आता तो माझा होणारा नवरा होता. आम्ही आता आपल्या गोष्टीमध्ये सामावून जाऊ लागलो. अनेक वर्षानंतर आमच्या दोघांमध्ये ही वेळ आली होती, त्यामुळे आम्ही त्याचा भरपूर आनंद घेत होतो. त्या आनंदात आम्हाला वेळेचे सुद्धा भान नव्हते आणि आम्ही फक्त आमच्या अत्यंत आनंदाच्या क्षणाचा आनंद घेत होतो. आज आम्हाला तर फारच छान वाटत होते, कारण एक तर आम्हाला एकमेकांची साथ मिळाली होती आणि त्यामुळे आता पुढच्या आयुष्य आम्ही आनंदाने जगणार होतो. काही दिवसानंतर तो मला आपल्या गावी घेऊन गेला. त्याने आपल्या आई बाबांना मला भेटवले. त्याने आई बाबांना आधीच सर्व गोष्टी सांगितल्या होत्या. नंतर त्यांना पण मला बघून चांगले वाटले. गावात आम्ही सोबत राहून आमचे लग्न पार पडले. त्यानंतर आता आम्ही माझ्या घरी आलो आहोत आणि आता सोबत राहून आनंदाचे जीवन जगत आहोत. मित्रांनो, गोष्टी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.